नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली तीनशे वीस क्विंटल, कमीचा दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जातं एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली चारशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीचा दर सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी आवक आलेली दोनशे अठरा क्विंटल, कमीचा दर सात हजार दोनशे शेहेचाळीस रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल.